नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर व्लॉग चॅनलवर. आणि आजचा आपला प्रोग्राम आहे कल्याणला, बर्थडे प्रोग्राम आहे. तर DJ Amar in the मिक्सचा आपला प्रोग्राम आहे आज. आणि आज आपले सिंगर असतील <clears throat> Saloni Gokhale, Jayesh दादा आणि मी, आम्ही तिघ आहेत. बर्थडेचा प्रोग्राम. तर आता तयारी वगैरे झालेली आहे माझी. आता मी निघतो. 3ची ट्रेन पकडायची आहे. त्याच्यानंतर दादर, दादरवरून आपल्याला कल्याणला जायचं आहे. <clears throat> तिकडनं रिक्षाला जायचं आहे. घसा पण थोडा बसलेला आहे, प्रोग्राम चालू होते म्हणून. तर मित्रांनो, आपण आता निघूया थोड्याच वेळात. आणि आपल्या आगरी सफर ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मित्रांनो, आपण निघूया आपल्या प्रोग्रामसाठी कल्याणला.
राहुल गड आहे, राहुल. गर्दी केवढं आहे बघा, सांग.
सांगा.
किरण किरण शेमकला काय दादरवरून चढल्यात आता आम्ही. त्या गर्दी बघ केवढी आहे. ये शाळेला उतराकडे उतरा, नक्की कल्याणला उतरा ना. तर आमचा कल्याणला प्रोग्राम आहे. राहुल आहे का गेला? हो, आता आम्ही ट्रेन पकडलेली आहे मस्त दादरवरून. आम्हाला कल्याणला उतरणार आम्ही. गर्दी बघा. मुलगीवाला खूप थकलेला आहे, ऑर्डरला आलेला आहे आणि पत्ता काय सापडत नाही मिळत, इष्का वेस्ट. योगेशने लावलेला अमरला फोन विचारायला. किरण जीव द्यायला चाललेला आहे.
हॅलो.
ते याला ओळखत असतील तुम्ही, पॅडवाले आपले मास्टर, पॅड मास्टर आमचे.
लोकेशन पाठव ना.
इकडनं मालगाडी चाललेली आहे बघा, मालगाडी आमचीच आहे मालगाडी ही. आजचा आमचा भयानक प्रवास झालेला आहे इकडनं तिकडे तिकडनं तिकडे. ते सर्व बसलेले आहेत त्या याच्यात रिक्षात. खूप हालत खराब रे, खूप हालत. बाकीचे दाखवतो आता. रिक्षात बसले आहेत, मारलगावला चाललेले आहेत, मलखम कॉम्प्लेक्स. आमच्या ज्या ठिकाणी स्टेज आहे त्या ठिकाणी त्या रिक्षेवाला आमचा ओळखी आहे, गाववाला आहे. तर आता आमचे सर्व बांडूर परिवार जे आहे ते पोहोचलेले आहेत. डीजे अमरचे परिवार आपले आहेत सर्व, आपल्या प्रोग्रामसाठी पोहोचले, सज्ज झालेले आहेत. वाजलेले आहेत 6, 6:15 होतील आता. मी 3 वाजता निघालेलो, काले झालेले आहेत. हे बघा, साप साप वाट लागलंय. <laughs> ते लागते कामाला लागून. तो आपण पोहोचले आपल्या जिकडे ज्या ठिकाणी स्टेज आहे त्या ठिकाणी आपण पोहोचले आहेत. हे बघा, अजून सामान लावलेलं आहे डीजे अमरने. आणि इकडे हा सेटअप आहे बर्थडेचा. मग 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 तर तुम्हाला आता मॅनेजरशी भेट करून देतो. मॅनेजर कुठे उतरलेले आहेत सकाळी मला फोन केलेला, मेसेज केला भाऊने. आणि आले सौरभ भाऊ आलेले आहेत 12च्या ट्रेनने. DJ Amar in the mix थंडावलेले आहेत.
थंडे पडला भाऊ, खूप ऊन किती आहे.
तापट ऊन आहे.
माझे सर्वात लाडके भाऊ मित्र, माझे सर्वात लाडके मित्र स्वामी.
म्हणजे आमचे प्रितेश सिंगर भाऊ आपले खास मित्र, पार्टनर.
आमचे माझे खास मित्र आहेत ते आमचे. बघा, आमचे खास मित्र आहेत. तर आपण स्टेजवर पोहोचलेले आहेत. आपले वायरमॅन कवट्या, तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही भाई, आज काला पडलो म्हणून काय बोलू शकत नाही.
<laughs> तर आज तो काला पडलेला आहे. तर हा बघा, इकडे बर्थडेचा स्टेज आहे हा. तर तयारी वगैरे करतो आणि नंतर परत ब्लॉग चालू करतो मित्रांनो. थकलेलो आहे खूप. तर आपला सेटअप रेडी झालेला आहे मित्रांनो. हा बघा, आजचा सेटअप आहे आपला. आता चालू होणार आहे थोड्याच वेळात.
Hello, check, hello. Hello, check, hello.
ए सलोनी, घे माईक, चेक कर. फोटो नाही काढायला लागलो, व्हिडिओ करायला लागलो.
ये दाजी माता येऊन दर्या किनारी गो, धनी माता येऊन दर्या किनारी. ए हे हे, ओहो, क्या बात है. होय. एकविरा येतो डोंगरावरी, नजर हाय तुझी डोंगरावर. एकविरा येतो डोंगरावरी, नजर हाय तुझी डोंगरावरी. क्या बात है. या ठिकाणी आपल्या सर्वांचेच लाडके उत्तम दादा म्हस्के यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. उत्तम दादा म्हस्के यांचं सहर्ष स्वागत. सर्वांचेच लाडके उत्तम दादा म्हस्के. हे हे, क्या बात है. हे हो हो, विसावची पारू नेसली गो, नेसली गो नवसाडा. विसावची पारू नेसली गो, नेसली गो नवसाडा. जाऊ चल गो बंदिराला गो पारू दर्याचे पूजेला. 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 ए पारू.
ए पारू, चल मितांश बाळाच्या बर्थडे ला जायचं हाय. हे नारळ निघालाय सोन्याचा,
देवाला सोन्याचा,
मान देवाला दर्याचा,
देवाला दर्याचा,
देवा वादळ नको दर्याला, नको इतर पारू खेळाला, आज बड्डेचे दिसाला,
आज बर्थडेचे दिसाला.
तुझे हाताने घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला. नवस करीन देवाला न भर सिंदूर तुझे माथ्याला, नवस करीन देवाला न भर सिंदूर तुझे माथ्याला.
लोक जमलाई गो बघावला,
लोक जमलय गो बघावला,
आमचे दादाचे बर्थडेला,
आमचे दादाचे बर्थडेला.
तुझा नकवा बघ कसा सजला, आज आनंद मनात जाईला, आज बर्थडेचे दिसला,
अरे वा. हो हो. आज बर्थडेचे दिसाला, आज बर्थडेचे दिसाला.
तुझे हातान घालीन हिरवा चुडा आपले लग्नाचे दिसला. हे नवस करून देवाला न भर सिंदूर तुझे माथ्याला, नवस करून देवाला न भर सिंदूर तुझे माथ्याला.
नवस करीन देवाला न भरीन सिंदूर तुझे. हे वादळाचा वार संगे पावसाच्या धारा,
वादळाच्या वाऱ्यात या पावसाच्या धारा,
हे तुफाने दर्या लाटाचा मारा,
तुफान दर्या लाटाच्या मारा.
हे वादळाचा वारा संगे पावसाचा धारा, न कोली नाही कोणाची नक्कीच घेणारा. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाचे जालीला, आम्ही हौसातीचे कोली, आम्ही हौसातीचे कोली,
आम्ही जातीत कोली, आम्ही जातीत कोली.
ए वल्लव रे नखवा वल्लव वल्लव,
वल्लव रे नखवा वल्लव वल्लव,
ए वल्लव रे नखवा वल्लव वल्लव,
वल्लव रे नखवा वल्लव वल्लव.
ए हे हे क्या बात है, ए बैठो दादर उतरो शहाड, क्या बात है. ए आगीन गाडी बोलते बेगीन गाडी, गाडी चालले गो मडवादारी, गाडी चालले गो मडवादारी.
गाडी बोलते गाडी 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 चालले गो मडवादारी, गाडी चालले गो मडवादारी.
ए आगीन गाडी बोलते बेगीन गाडी, गाडी चालले गो मडवादारी, गाडी चालले गो मडवादारी.
गाडी बोलते गाडी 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 चालले गो मडवादारी, गाडी चालले गो मडवादारी.
ए हे हे ए टिकट टिकट डीसी आया दिखाओ, क्या बात है. या ये आदिमाया शिवशक्ती गोई आदिमाया आदिमाया शिवशक्ती आदिमाया आदिमाया शिवशक्ती गोई आदिमाया आदिमाया शिवशक्ती. हो हो हो, वा वा वा, लय भारी. हो हो, आदिमाया आदिमाया शिवशक्ती गोई आदिमाया आदिमाया शिवशक्ती. ये है, क्या बात है. ये है अजेश दादा. एक विराई तुझे पालुकी गो पालुकी चंदनाची. हो हो, आहा. एक विराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची. एक विराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची. उदो उदो आई माऊलीचा. ये क्या बात है. ओ हो, आहा. घडविली बोलते घडविली धर्माया बांधवानी. नकुल देवानी गो माझे भीमाया बांधवानी. एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची. राजेश दादा आई राजेश दादा लागो आई आजेश दादाला,
आई तुझा आजेश दादाला गो, आई तुझा आजेश दादाला.
आई तुझी आरती ताई आली गो, आरती दीदी आली.
आई तुझी आरती ताई आली गो, आई दीदी आली.
आई तुझी आरती दीदी आली गो, आरती दीदी आली.
आई तुझी आरती दीदी आली गो, आरती दीदी आली.
क्या बात है भिडे परिवार, आमचे लाडके अजेश दादा, क्या बात है.
आजेश ये दादा निगा, भिडे ये दादा.
अजेश ये दादा गो, भिडे ये दादानी.
आजेश ये दादा निगा, भिडे ये दादा.
आई माऊलीचा. आई माऊलीचा उदो उदो. आई माऊलीचा उदो उदो. क्या बात है. आमचे लाडके अजेश दादा भिडे परिवार, आरती ताई हे मितांश बाळाच्या बर्थडेला नाचो. हे हे क्या बात है. हे अमर भाई, हे नाचो.
हे कोळीवाडा.
हो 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 हो. हे कारल्याचे डोंगरानू, कारल्याचे डोंगरानू. ही आरवली अर्धे रातीनू, आरवली अर्धे रातीनू. आई माऊलीचा उदो उदो. आई माऊलीचा उदो उदो.
काय हार पाहिजे?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार. ए मामा, काय मानदेव? सोनियाचे नादा पायी बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार.
सोनियाचा हार गो. सोनियाचे नादान माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार माझा सोनियाचा हार गो. सोनियाचे नादान माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार माझा सोनियाचा हार गो. आल्या गो बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. आल्या गो बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. पुरविला बायांचा कधी कशावरी थांबल्या. पुरवला बायांचा कधी कशावरी थांबल्या. बाया लोकांनो तुम्ही रुसल्या, बाया लोकांनो तुम्ही रुसल्या. ए आहे काय मानदेव?
घरा जायला ओला कार मागतान थारका.
फिरायला कार मागतात, थार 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 गाडीचे नादा पायी बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार मागतात फिरायला गाडी थार गो. गाडीचे नादा पायी बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार मागतात फिरायला मोटर थार गो. गाडीचे नादान माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार मागतात फिरायला मोटर कार. म्हणून आज आपल्या लाडक्या मितांचा बड्डे. तुला पाहता क्षणी खुलेला माझा मुखडा, तुला पाहता क्षणी खुलेला माझा मुखडा. आमचा मिताच आहे आजेचा तुकडा, आमचा मिताच भाड्या आजेचा तुकडा. आमचा मिताच आहे आजेचा तुकडा, आमचा मिताच आहे आजेचा तुकडा. तुला पाहता क्षणी फुलला माझा मुखडा, तुला पाहता क्षणी फुलला माझा मुखडा. आणि आरतीताई, आरतीताई, आरतीताई आजेच्या काळजाचा तुकडा, आरती आजेच्या काळजाचा तुकडा. ए! आरती आजेच्या काळजाचा तुकडा, आरती आजेच्या काळजाचा तुकडा. ए मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या, मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या, जाऊ क्या. ए पोरानो, माझ्याकडे बघून करा ना ऍक्टिंग. सुंदर नाचता तुम्ही, पण तुम्ही तिकडे नाचता, नाचत भरता तुम्ही. मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या. जर सासूची परमिशन असेल तर ओके. मी तू नाही पळवून नाही अजिबात, केस होईल. मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं. तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या. तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या. तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या. गोरी गोरी पोरी न मिरवते गौरी, गोरी गोरी पोरी न मिरवते गौरी. ईद पोरी लाई जैबाना बदरावरी, ईद पोरी लाई जैबाना बदरावरी.
योच काय तो तुझे सोपरान मिरवतो गौरा, योच काय तो तुझेवाला सोपरान मिरवतो गौरा. योच पोरगा लाई देताय बाना बंगलेदारा, योच पोरगा लाई देताय बाना बंगलेदारा. या पोरीचा आईलाई कंटाळायला बोंबील नको लावायला, दसरा करूनशी येते बदरायला रेण नको द्यावाला. या पोरीचा आईलाई कंटाळायला बोंबील.
तर आमचा प्रोग्राम संपलेला कधीच आहे आणि वाजलेले आहेत 4 आता आणि आम्ही शाड स्टेशनला आहे सर्व. जयदादा पण आहे. तर आता निघालेत घरी जायला मित्रांनो. तर इकडनं आम्ही दादर पकडतो आणि दादरवरून आम्ही जातील डहाणू.
डहाणू, दादरून डहाणू कुठे आहे ना आपण?
डहाणूची लागेल ना?
नाही, आपल्या इथून जाऊ आपण दिव्यावरून जाते. आम्ही आता दिव्यावरून जाऊया. ए आपण कोपर ना, कोपरवरून, सॉरी कोपर.
दिवावरून जायचं आहे.
ए कोपर ना.
बघूया बघूया काय ते.
आली आली.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आपल्या आगरी सफर ब्लॉगला. चला येऊया नवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.
हे मला लागलंय कुठे.